नमस्कार शेतकरी बांधवांनो, ग्रामीण शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पिकामध्ये पांढऱ्या मुळांची वाढ कशी करावी, बुरशीजन्य रोगावर नियंत्रण कसं ठेवावं आणि आपल्या झाडाला सुरुवातीपासून योग्य पोषण कसं द्यावं. यासाठी आपण तुमच्यासाठी खास खास तीन महत्त्वाच्या उत्पादनांची तुम्हाला माहिती करून देणार आहोत. तर समस्या काय असतात? तर शेतकरी बांधवांनो, पिकामध्ये अनेकदा तीन मोठ्या अडचणी दिसून येतात. मुळांची वाढ कमी, रोगामुळे झाड कोमेजते व योग्य पोषण न मिळाल्याने वाढ खुंटते. या सर्व गोष्टीवर उपाय काय? तर योग्य वेळी योग्य प्रोडक्टची वापर करणे. तर यासाठी आपण पहिले जे प्रोडक्ट घेतले आहे ते आहेत फार्मासन कंपनीचे Realtrick Gold. या तीन महत्त्वाचे, तीन म्हणजे चार याच्यात महत्त्वाचे घटक आहेत. तर याच्यात सीवीड आहे, ह्युमिक ॲसिड आहे, तर फुलविक ॲसिडसुद्धा आणि अमिनो ॲसिडसुद्धा आहे. हे चार घटक एकत्र आल्यावर पिकाला काय फायदे मिळतात ते पाहू. सीवीड एक्स्ट्रॅक्ट जे पिकाला नैसर्गिक वाढवर्धक व ग्रोथ प्रमोटर म्हणून काम करते व मुळांची वेगाने वाढ करून झाडाला ताजेपणा आणते. ह्युमिक ॲसिड काय करते? तर जमिनीतील सूक्ष्म अन्नद्रव्ये जो शोषून घेण्याची क्षमता वाढवते, त्यामुळे झाडाला लागणारे पोषण सहज उपलब्ध होते. आणि फुलविक ॲसिड ॲमिनो काय करते? तर झाडांच्या पेशीमध्ये पोषणद्रव्ये वेगाने पोहोचवते आणि झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. या तिन्ही गोष्टी या प्रोडक्ट तिन्ही म्हणजे चारही गोष्टी या प्रोडक्टमध्ये असल्यामुळे वेगळे fulvic, humic acid, amino acid तसेच सीवीड तुम्हाला घ्यायची गरज नाही. ही प्रोडक्टची मार्केटिंग वगैरे काही नाही, आपण तुम्हाला शेतकऱ्यांसाठी स्वतः अनुभवले प्रोडक्टच तुम्हाला सांगत असतो. तर याचा डोस तुम्हाला घ्यायचा आहे, जमिनीतून जर देत असाल तर पाचशे ग्रॅम एकरसाठी आणि ड्रिंचिंग जर करत असाल तर वीस लिटर टाकीला शंभर ग्रॅम घ्यायचे आहे. तर कसं आहे शेतकरी बांधवांनो, पिकाला चांगली मुळे म्हणजे चांगला पाया, पाया मजबूत असेल तर पिकाची वाढ व गुणवत्ता आपोआप वाढणार. आणि दुसरे प्रोडक्ट आपल्याला यात घ्यायचे आहे बायर कंपनीचे Aliette. आपल्या झाडाची मुळे तर वाढणारच आहे, पण जमिनीतून होणारे बुरशीजन्य रोगावरही आपल्याला उपचार झाला पाहिजे. जसे की रूट रॉट म्हणजे मुळे कुजतात, डम्पिंग ऑफ आणि ब्लाईट यामुळे झाडे कोमजतात. Aliette हे एक सिस्टेमिक फंगीसाईड आहे जे झाडांमध्ये शोषून आतपर्यंत कार्य करते, जे सर्व प्रकारच्या बुरशीजन्य रोगापासून झाडाचे संरक्षण करेल. तर याचा डोस तुम्हाला वीस लिटरच्या पाण्यासाठी म्हणजे वीस लिटरच्या जी टाकी तुमची त्यात पंचवीस ग्रॅम घ्यायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमचं पीक तुमच्या कुटुंबासारखं आहे, म्हणूनच तिसरं प्रोडक्ट हे आम्ही खास तुमच्यासाठी सुचवत आहोत, जे मुळांचा पाया मजबूत करून पिकाचं भविष्य उज्ज्वल करतं. तर ते म्हणजे एन पी के दहा बावन्न दहा, जे तुम्ही कोणत्याही नामवंत कंपनीचे घेऊ शकता. यात दहा टक्के नायट्रोजन आहे, जे सुरुवातीला हिरव्यागार वाढीसाठी खूप महत्त्वाचं असतं. यात बावन्न टक्के फॉस्फरस, जे तुमच्या पांढऱ्या मुळ्या जोरदार वाढवतं, आणि यात दहा टक्के पोटॅशियम आहे, हे झाडाला ताकद व रोगप्रतिकार म्हणून काम करतं. याचा डोस तुम्हाला वीस लिटरच्या पाण्यासाठी शंभर ग्रॅम असा घ्यायचा आहे. हे तीनही एकत्र आल्यामुळे पिकाची वाढ, रोगप्रतिकारक शक्ती आणि उत्पादन तिन्ही गोष्टीमध्ये दुप्पट फायदा होतो.
तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांमध्ये शेअर करा आणि अजून अशा शेतीविषयक माहितीसाठी ग्रामीण शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.